लाभले. आपलं देखील यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. चालू आहे महाप्रसाद त्या ठिकाणी आपण जाऊन घेऊ शकता. राहुल शेठ वेटेकर आपले देखील या ठिकाणी यात्रोत्सवानिमित्त उपस्थिती लाभली, आपले देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत.
थरार न्यूज चॅनल याचा घ्या, स्पेशल आहे.
विजय वेटेकर यांच्या वतीने पाचशे एक रुपयाची देणगी या ठिकाणी प्राप्त झाली. देणगीदारांचं मनपूर्वक हार्दिक आभार.
सकाळपासून पीरबाबाची यात्रा चालली, त्याबद्दल काय सांगा ना आपण?
सालाबादप्रमाणे यावर्षी दरवर्षी हिंदू ऐक हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारी आपली पीर साईबाबा म्हणजेच हजरत चांद सावली पीरबाबा यांचा यात्रोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जात आहे. तरी इथे सकाळी आठ ते दहा मांडव डहाळे, चार ते सहा शेरणी, सहा ते नऊ महाप्रसादाचा कार्यक्रम, साडे दहा वाजता संदलचा कार्यक्रम आणि दहा नंतर रात्री तमाशाचा कार्यक्रम असा आयोजित केला जातो. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारं रात्री दहा वाजता यांच्या संदलची मिरवणूक इथे येते आणि मोठ्या थाटामाटात हा उत्सव साजरा केला जातो.
साईबाबाची यात्रा ही आमच्या गावातली तसं पाहिलं तर खूप जुनी यात्रा आणि या यात्रेनिमित्त आजूबाजूची पंचक्रोशीतील मंडळी बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहतात आणि यात्रेच्या ठिकाणी शोभा वाढवतात.
बोला कल्याणकर बोला.
सुरेश सुरेश बालश्रीराम घोलप पाचशे.
सुरेश बाळशीराम घोलप यांच्या वतीनं पाचशे एक रुपयाची देणगी या ठिकाणी प्राप्त झाली. देणगीदारांचे मनपूर्वक हार्दिक आभार. किशोर मोठे, आपण देखील या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपलं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत.